विस्तारित म्हैसाळ आणि टेंभू योजनेच्या माध्यमातून जत तालुक्याला पाणी देऊन दोन हजार चौदाच्या निवडणुकीत दिलेला शब्द पाळला असल्यामुळे या तालुक्यातून रेकॉर्ड ब्रेक मते मला मिळणार आहेत, असा विश्वास सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी व्यक्त केला. जत तालुक्यातील कुंभारी, कोसारी, गुळवंची, बेवनूर, वाळेखिंडी, नवाळवाडी, शेगाव, कासलिंगवाडी, बागलवाडी, मोकाशवाडी, सिंगनहळ्ळी, बनाळी, रेवनाळ, अचकनहळ्ळी, वायफळ, अंतराळ, लोहगाव, आवंडी, येळावी, खैराव, टोणेवाडी, करजनगी, निगडी खुर्द या गावातील लोकांशी विविध ठिकाणी एकत्र येऊन संवाद साधला. यावेळी संजय काका बोलत होते. या प्रचार दौऱ्याला जत तालुक्यातील नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. संजय काका पाटील म्हणाले, दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आलो तेव्हा लोकांनी फक्त म्हैसाळ योजना पूर्ण करण्याची मागणी केली होती. दुष्काळामुळे या भागातील माणसं ऊसतोडणी करायला स्थलांतर करत होती. आता विस्तारित म्हैसाळ यो टेंभू योजनांच्या माध्यमातून जत तालुक्यात पाणी आणले आहे. जत तालुक्याचा दुष्काळ कायमचा हटवण्यासाठी जलक्रांती केली आहे. जत भागाला पाणी दिल्याने या भागाची न भूतो अशी प्रगती होत आहे. हरितक्रांतीमुळे भागाचा विकास झपाट्याने होत आहे. लोक सुखावले आहेत. तालुक्यातील ज्या भागात अजून पाणी पोहोचले नाही त्या भागातही लवकरच पाणी पोहोचणार आहे. विस्तारित पाणी योजनांच्या निविदा निघाल्या असून तेही काम येत्या वर्ष दीड वर्षात पूर्ण होणार आहे. येत्या काळात या भागातील दुष्काळ संपूर्णपणे संपवण्याचा निर्धार आहे. नागरिकांनी झालेल्या कामाचे कौतुक केले आणि दुष्काळ पूर्णपणे संपवण्यासाठी सात मेला भाजपला साथ देण्याचा निर्धार केला. या दौऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते.